इकून दोन पत्र चांगले, तिकून दोन आणि मधीच एक पत्र फुटलेलं होतं. मग पावसाळा आला की ते पत्र गळायचं, टप टप थेंब घरात गळायचे. मग त्या शेतकऱ्याच्या बायकोनं रात्रभर जागायचं, वाटी टेक, तांब्या टेक, गिलास टेक, भगुन टेक, घर भिजूनी म्हणून. आणि पाऊस बंद झाला की सगळं साचलेलं पाणी पुन्हा बाहेर नेऊन टाकायचं. मित्रांनो, ती परेशान होती शेतकऱ्याची बायको. तेव्हा मी त्या शेतकऱ्याला एक दिवशी भेटलो, म्हणलं, काका, अहो तुमचं घर गळतं, एक पत्र फुटलेलं आहे मधलं, अहो ते बदला की, तुमची बायको सऱ्या रात जागती ते पाण्यामुळं. ते म्हणलं, बेटे तू बी शेतकरी आहेस, काय उरतंय रे शेतीमध्ये तुला माहिती आहे का? मी म्हणलो, उरतंय, शिका तुम्ही, काहीतरी शिका म्हणलं, तुम्ही शिकलेलाच नाही, तुम्ही अज्ञानी आहेत म्हणलं, म्हणून तुम्हाला लोक लुटतात. पण या पारडीसारख्या शाळेमध्ये शिकल्यावर कोणाच्या बापाची हिंमत होणार नाही म्हणलं तुम्हाला लुटायला, म्हणून तुम्ही शिका. म्हणून मी त्या शेतकऱ्याला म्हणलं, तुला नाही कळालं ते मला नाही पटलं, तुला नाही कळालं ते मला नाही पटलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. मोठाल्या शहरात साहेबाचे बंगले, खिडकीला काच बघ किती त्याच्या चांगले. मोठाल्या शहरात साहेबाचे बंगले, खिडकीला काच बघ किती त्याच्या चांगले. घरावरलं पत्तर तो ह्या जागोजागी फुटलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. 5-5 हजाराचा साहेबाचा ड्रेस, 5-5 हजाराचा साहेबाचा ड्रेस, मळ नाही गुडी नाही बघ किती फिरेस. कुजलेलं धोतर तू ह्या गुडघ्यावर फाटलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. साहेबाचं जेवण बिअरबार मध्ये असतं, साहेबाचं जेवण बिअरबार मध्ये असतं, बिअर पिऊन चिकन खाऊन साहेब झाला मस्त. भाकरीवर तो ह्या बिनतेलाचं पिठलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. साहेबाचं काम फॅन खाली चालतं, साहेबाचं काम फॅन खाली चालतं, परदेशी ती साहेब जागी येऊन बोलतं. अंगातलं रक्त तुझ्या अंगात आटलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. साहेबाचे लेकरं बघ किती शिकले, शिक्षण घेऊन शाने झाले पुढं पुढं धकले. साहेबाचे लेकरं बघ किती शिकले, शिक्षण घेऊन शाने झाले पुढं पुढं धकले. तुझं राखतंय गुरं त्याचं नवल तुला वाटलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. साहेबाच्या पोरीचं लग्न झालं मोठं, साहेबाच्या पोरीचं लग्न झालं मोठं, बसायला गाद्या टेकायला लोट, तरी तू म्हणतोस त्याला नशिबानं भेटलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. तर मित्रांनो, शिक्षण नसल्यामुळे असं लुटतात आणि मग आपल्या जीवनामध्ये काही अर्थ राहत नाही. म्हणून शिक्षण फार महत्वाचं आहे मित्रांनो. याच्यानंतर आता मी एक तुम्हाला.